शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंधेरी पश्चिम विधानसभा समन्वयक सुनिल जैन खाबिया यांनी जुहू चौपाटी येथे वॉकेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते अमोल भैया कीर्तिकर, वर्सोवा विधानसभा आमदार हारून खान व वॉकेथॉनचे आयोजक सुनिल जैन खाबिया यांनी आपल्या प्रतिक्रिया दिली.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वॉकथॉनचं आयोजन केलं, तुम्ही स्वतः आलात, कसं बघता या कार्यक्रमाला?
साहेबांच्या जयंतीनिमित्त पूर्ण मुंबईत, महाराष्ट्रात नाही तर देशभरात अनेक ठिकाणी कार्यक्रम चालू असतात. अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीने सातत्याने अनेक कार्यक्रम होत असतात. त्याच्यामधला हा वॉकथॉन गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी जुहू बीचवरती आयोजित करण्यात आलेला आहे. नक्कीच गेल्या काही वेळेला मला यायला नाही मिळालं, परंतु ह्याला खास करून या ठिकाणी आलो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण होतं आणि त्यानिमित्ताने बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या सुनील खाबिया आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून झालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी या सर्व स्पर्धेत भाग घेतला त्यांना मी शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राच्या विधानसभा नुकतीच पार पडल्या, पराभवाचा सामना करावा लागला शिवसेनेला सुद्धा, परंतु आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कसं बघता?
जय पराजय हा प्रत्येक निवडणुकीमध्ये, प्रत्येक युद्धामध्ये होत असतो, परंतु शिवसैनिकांच्या डोक्यामध्ये कधी जयाची हवा गेली नाही आणि कुठलाही शिवसैनिक पराजयाने खचला नाही. ज्या काही निवडणुका समोर येणार आहेत त्या नक्कीच अत्यंत चांगल्या रीतीने शिवसैनिक लढेल आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या पक्षाचे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे आणि उद्धव साहेबांच्या विचारांचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील.
सर, ज्या प्रकारे तुम्हाला निष्ठावंत शिवसैनिकाची पार्श्वभूमी लाभलेली आणि ज्या प्रकारे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्यासोबत जो प्रसंग घडला आणि उद्धव साहेबांनी ज्या झालेल्या सभेमध्ये जे घट्टबाह्य सरकारी अमित शहा यांनी लावलेलं आहे, ते तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच तुम्हाला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण मुंबई, महाराष्ट्राच्या देशभरामध्ये या उत्तर पश्चिम लोकसभेची चर्चा फार जोरात झाली आणि त्याच्या रिझल्टची चर्चा पण जोरात झाली. आणि नंतरच्या येणाऱ्या काळामध्ये जसं उद्धवजींनी सांगितलं की पराजय आम्हालाही पचला नाही, तसा जय त्यांनाही पचला नाही. त्यामुळे नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी काळंबोरं आहे आणि जी आम जनता बोलते की कुठेतरी या मशीनमध्ये काहीतरी सेटिंग झालेली आहे आणि त्या माध्यमातून रिझल्ट बदलण्यात आलेला आहे. त्यामुळे सामान्य जर का नागरिकाचा जर का या निवडणूक प्रक्रियेवरती अविश्वास असेल तर नक्कीच देशाच्या सर्वोच्च नेत्यांनी याच्याबद्दल विचार केला पाहिजे.
सर, आगामी स्थानिक स्वराज्याच्या ज्या संस्थेच्या निवडणूक आहेत त्या स्वराज्य कशा प्रकारे व्हावा, तुम्हाला काय वाटतं? ज्या प्रकारे उद्धव साहेबांनी सांगितलं की EVM सोडून बॅलेट पेपरवर.
नक्कीच ते बॅलेटवरती व्हाव्यात अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. उद्धव साहेब तर आमचे नेते आहेत, तर त्यांनी मांडणं हे कर्तव्यच आहे त्यांचं, परंतु सर्वसामान्य जनतेचा जर का कानोसा तुम्ही घेतलात तर नक्कीच त्यांना असं वाटतं की बॅलेटवरती ही निवडणूक झाली पाहिजे.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गेल्या 7 वर्षापासून आम्ही हे वॉकथॉनचं आयोजन करण्यात येतं. हे आयोजन शिवसेना अंधेरी पश्चिम आणि सद्भावना सेवा समितीच्या वतीने करण्यात येतं.
आणि गेल्या वर्षी जेव्हा ही थीम ठेवली होती त्या दिवसापासून तर आत्ता जर पाहिलं तर तुम्ही हजारो लोकांच्या म्हणजे रजिस्ट्रेशन ठेवल्यानंतर बी रजिस्ट्रेशन करून ते लोक येतात आणि त्याचा म्हणजे सगळ्याच पक्षाचे लोक येतात, म्हणून या वॉकथॉनला भरपूर मोठ्या प्रतिसाद भेटत आहे.
यावेळी या वॉकथॉनला स्वतः वर्सोवाचे आमदार हारून खान, उपनेते अमोलभाई कीर्तिकर आणि तुमचे नेते अनिल परब साहेब सुद्धा आले होते. कसं?
आमचे जे नेते आहेत विभाग प्रमुख आमदार अनिल परब साहेब खरंच आज आलेत आणि त्याचबरोबर आमचे वर्सावाचे विधानसभेचे आमदार अरुणभाई खान आणि आमचे सर्वांचे लाडके असे शिवसेनेचे उपनेते अमोलजी कीर्तिकर हे पण आलेत. आणि एक वरिष्ठांचा जेव्हा साथ असते तर त्या काम करण्याचा उत्साह बी वेगळा असतो आणि तुम्ही पाहू शकता की ज्या पद्धतीने उत्साह आहे तर तो उत्साह पुढच्या वर्षी अजून दुगुणित होईल असं मला वाटतंय.
या वॉकथॉनच्या निमित्तानं अंधेरीकर असतील, जुहूकर असतील किंवा मुंबईकर असतील, त्यांना काय संदेश आहे?
संदेश हाच की तुम्ही शरीराने फिट राहाल तर तुम्हाला दुनिया विचारेल. म्हणून आम्हाला बाळासाहेबांनी एक गोष्ट शिकवलेली आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. हा समाजकारणाचा भाग आहे, पण हेल्थवरती लक्ष ठेवायला पाहिजे हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
अंधेरी विधानसभेमध्ये आत्ताच एक नुकतीच सभा पार पडली, त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी घोषित केलं की यावेळी जे महानगरपालिकेची निवडणूक आहे सोबळावरती लढली जाईल, पण यासाठी जोपर्यंत जे शिवसैनिक पुढाकार घेणार नाही तोपर्यंत हा निर्णय घेण्यात येणार नाही. तर काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावरती काय सांगाल?
नाही, ते मोठा प्रश्न आहे हा, पण साहेब पक्षप्रमुखांनी एक स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही आधी करून दाखवा मग मी डिसिजन घेईल. म्हणून साहेब ह्या गोष्टीला सक्षम आहेत. जेव्हा जेव्हा जे निर्णय घेतील पक्षप्रमुख त्याला आम्ही बांधील आहोत.